आपण आता उरण शहरात आहोत. आज उरण शहरामध्ये मॉकड्रिल घेण्यात आलं होतं. अ, या मॉकड्रिलच्या निमित्ताने रात्री आठ वाजण्याच्या सुमारास आत्ता या उरण शहराची संपूर्ण लाईट घालवण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की अवघ्या काही घरांमध्ये ही लाईट दिसून येते. हा संपूर्ण उरण शहराचा परिसर आहे. आनंदनगर असेल. आज एक मॉकड्रिलचा अभ्यास करण्यात येणार आहे, ज्यामध्ये आज मुंबई, तारापूर आणि उरण, म्हणजे मुंबईपासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेलं हे उरण, जे म्हणजे मुंबईच्या पूर्व कि- किनारपट्टीपासून जवळजवळ सात किलोमीटर अस- अंतरावर असलेलं उरणसुद्धा अ- हे अतिसंवेदनशील मानले गेलेलं आहे.
असं का झालं?
संपूर्ण हा सगळा परिसर दिसतोय आपल्याला. अ, त्याच्यापेक्षा सर्वात मोठी बाजू जर म्हटली तर पुढे जे एन पी टी दिसते. जे एन पी टी बंदर आहे. जे एन पी टी बंदराची लाईटसुद्धा घालवलेली आत्ता आपल्याला बघायला मिळते. एकूणच संपूर्ण चित्र अ, बघता येते आपल्याला की गेल्या काही मिनिटांपासून ही लाईट उरण शहराची संपूर्ण उरण शहरामध्ये ब्लॅक ब्लॅकआउट करण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण लाईट घालवण्यात आली आहे.
हे दाखव, टेम्पो दाखव. ते बघ, काळोख केला बघ. काळोख तिथं थोडी लाईट दिसत होती, तिथं पण काळोख केलं. काळोख केला ना तर कोणी केलं तर घरातली लाईट नाही लावली. त्यांनी गोळीबार केला तर आपण काय करायचं? तिकडची लाईट जाईल, सायरन वाजत वाजत.
आपण आत्ता जी पाठीमागे लाईट बघताय, जी पाठीमागे मिसमिसणारी लाल रंगाची लाईट दिसते, ती अ, त्या बाजूला अ, पुढे जे एन पी टी बंदर आहे. हा संपूर्ण परिसर जो वरच्या पट्ट्यामध्ये दिसतोय आपल्याला, ढगांच्या खालच्या बाजूला वीजसुद्धा चमकले आणि.
पहिल्यांदाच आज असं चित्र दिसतंय की ज्यामध्ये जे एन पी टी बंदराची लाईट पूर्णतः घालवण्यात आलेली आहे. आपण पूर्ण हा सगळा परिसर बघतोय, ज्या बाजूला जे एन पी टी बंदर आहे, जे एन पी टी बंदराची लाईटसुद्धा जे एन पी टी बंदरमध्ये ज्यामध्ये ज्या ठिकाणी की मोठ्या क्यूसीज लावण्यात आलेल्या आहेत, जिथे बा बाहेरच्या वेसल्स येतात आणि त्या क वेसल्समधले जे containers J N P T बंदरात उतरवण्यात येतात त्या ठिकाणचा हा सगळा वरचा परिसर आहे. त्या आपण बघू शकतो त्या ठिकाणची सुद्धा लाईट आत्ता या ब्लॅकआउटमध्ये घालवण्यात आलेली आपल्याला बघायला मिळते. पहिल्यांदाच कित्येक वर्षानंतर आज पहिल्यांदाच हे चित्र आपल्याला बघायला मिळते की या ब्लॅकआउटच्या निमित्ताने ही जे एन पी टी परिसरातली जी लाईट आहे ती जे एन पी टी बंदर परिसरातली जी लाईट आहे ती सुद्धा आज घालवलेली दिसून येते.
तीन वेळा पाणी.